हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपले चॅनल आरुद्राज व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्येष्ठा गौरींचे आगमन केले आणि त्यांना छान अशा साड्या नेसून घेतल्या आणि त्यांच्यासाठी आपण छान असे पदार्थ बनवलेले आहेत. तर मागचा व्हिडिओ कोणी जर पाहिला नसेल तर नक्कीच पाहून घ्या. तर गौरी ज्या दिवशी आल्या त्या दिवशी आपण भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला होता. तर आज दुसरा दिवस आहे आणि आजच्या दिवशी आपण गौरीसाठी पोळीचा नैवेद्य बनवला आहे. तर पोळीचा नैवेद्य आपण गौराईला दाखवून घेऊयात. तर बघू शकता आम्ही जशा पद्धतीने करतो तसेच आरुद्र आमचे बघून करत असते. आम्ही जसा गौराईला पोळीचा नैवेद्य दाखवला तसंच तीही दाखवत आहे. तर काल आपण बनवलेले रव्याच्या लाडवाचे मोदक, बेसन पिठाच्या लाडवाचे मोदक, शंकरपाळी, गोड शंकरपाळी, करंजी, चकली, शेव हे सर्व पदार्थ आपण गौराईसमोर ठेवून घेत आहोत. गौराईला या सर्व पदार्थांचा आपण नैवेद्य दाखवणार आहोत. तर गौराई माहेरी आलेली आहे म्हटल्यावर तिला आरामात हे सर्व पदार्थ खायला द्यायचे आहेत. तर आम्ही सर्व पदार्थ गौराईसमोर ठेवून घेतो. तर करंजीवर पाहू शकता आम्ही छान असे गौरी गणपती यावर लिहिलेले आहे. थोडेसे जमेल असे आम्ही बनवलेले आहे. तर बघू शकता गौराईचा चेहरा किती प्रसन्न असा दिसत आहे. गौरी गणपती आले की घरामध्ये पूर्ण आनंदाचे क्षण असतात आणि प्रसन्न असे वातावरण असते. तर इथे आम्ही थोडीशी सजावट करून घेत आहोत आणि ते लाइटिंगची माळ लावण्याची तयारी चालू आहे. आणि आरुद्र बघू शकता छान असे गाणे लावून त्यावर नाचत आहे.
One red, white,
कुठले?
red, green.
हा ब्ल्यू आहे ना. चला तर मग आम्ही कशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे तुम्हाला दाखवते.
तर इथे आम्ही आज छान असे आवरून तयार झालेलो आहोत आणि आज देवीची ओटीही भरून घेतली.
येऊन गौराईचे कान उघडत आहोत. त्यानंतर आम्ही खेळ खेळणार आहोत.
आली गौराई पावनी, आली कशी ग येऊ दे, एक रात ग राहू दे, घाल गंडा पाणी गवर माझी नाहू दे.
Hello hello hello.
जा की ग.
ए ग गौरी बाई, एवढा जीवन जाई, अख्खा जीवबा शंकराला जोडवेला उशीर झाला. अख्खा जीवबा शंकराला जोडवेला उशीर झाला. ए ग गौरी बाई.
तर इथे पाहू शकता लहान मुलीही किती उत्साहाने आणि आनंदाने खेळ खेळत आहेत. तर बघू शकता सर्व बायका मस्त असा फेर धरून खेळ खेळत आहे आणि लहान लहान मुलीही छान असा खेळ खेळत आहेत आणि आरुद्राही किती मस्त खेळ खेळत आहे पहा.
तर अशा पद्धतीने आम्ही सर्व बायका एकत्र येऊन गौरी गणपतीचे खेळ खेळलो. आता उद्या गौरी तिच्या घरी म्हणजे सासरी जाणार आहे. तर उद्या आम्ही काय काय केले हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल. तर इथे मी आणि आरुद्रा फुगडी खेळत आहोत आणि आरुद्रा बघू शकता कशा उड्या मारत आहे. त्यानंतर तिने तिच्या मैत्रिणीसोबत ही फुगडी खेळली. तर पुढचा व्हिडिओ नक्की पहा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.